आमच्या शाळेत कदम सर आले होते. त्यांनी विचारले, गोष्ट ऐकायची की भाषण? मग आम्ही सांगितलं की गोष्ट ऐकायची. बाकीच्यांनी सांगितली की भाषण ऐकायचं. पण त्या सरांनी सांगितलं, तर मी तुम्हाला गोष्टच सांगतो. मग त्यांनी साने गुरुजींची गोष्ट सांगितली. त्यांची साने गुरुजी छोट्या लहानपणी त्यांचे नाव श्याम होते. ते खूप लहानपणी खूप भित्रे होते. ते त्यांच्यामुळे ते ते त्यांचे कोकणात खूप पाऊस पडायचा, त्यामुळे इतक्या इतक्या नद्या भरलेल्या राहायच्या गुडघ्यापर्यंत. हां, पण साने गुरुजी श्याम अधिक अति भित्र्या होता, त्यामुळे तो नदीत पोहायला भित्रा होता, त्याच्यामुळे तो घाबरायचा. पण त्याचे गल्लीतले मुलं CID होते. त्याचे मित्र ते ते त्याच्या आईकडे जातात आणि त्याच्या आईला सांगतात की, आई आई, तुमचा मुलगा श्याम आमच्यासोबत पोहायला नाही येतो, तो खूप भित्र्या आहे, तो घाबरतो, तो नाही येतो पोहायला. हां, मग त्याची आई सांगते, कसा नाही येतो, मी त्याला सांगतो. हां, चला तुम्ही त्याला घरात शोधा. हां, मग त्यांनी थोडं पाहिल्यावर त्यांना एक एका एका एका
कृष्ण आहे का राधा आहे?
एका एक कोपऱ्यामध्ये तो बसलेला दिसला. त्या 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 एका त्यांच्यामधील एका मित्राने सांगितले की तो बघा तिकडे बसला आहे. मग सगळे त्याला ओढायला लागले. ओढता ओढता ते ते सर्व दमले होते. ते ते कंटाळून गेले. मग त्याची आईला बोलवलं. त्याची आई लाटणं घेऊन आली. मग तो त्याला म्हणाली, उठतो का नाही? मग तो सांगतो नाही. मग त्याची आई त्याला धाडकनी लावते. हां, मग तो सांगतो, उई मा. मग त्याची आई सांगते, चल लवकर जा यांच्यासोबत पोहायला. मग तो सांगतो, नाही, मी मी डुबून जाईल. परत त्याची आई मारते. परत तो आवाज करतो. हां, परत मग तरी त्याला त्याचे मित्र घेऊन जातात. हां, तरी तो नदीजवळ जाऊन पोहायला घाबरत होता. त्याच्यामुळे त्याच्या मित्रांनी त्याला पाण्यात ढकललं. त्याला पोहता येत नव्हतं. त्याचे पायात, नाकात, तोंडात पाणी गेले होते. पण तरी ते ते धडा शिकवणारे, म्हणजे पोहायचं शिकवणारे, ती त्याला सांगत होते की पाय लांब कर, हात लांब कर आणि असे हलव. हां, मग तो तसं करायला लागला. मग तो करत करत तरी त्याला नाही पोहता येत होतं, पण तरी तो करत करत त्याला यायला लागलं.